नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री मंगल कार्यालय ह भ प रामराव महाराज ढोक नागपूरकर यांचा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास उपस्थित संत बाबा बलविंदर सिंगजी, विधान परिषदेचे गटनेते नामदार हेमंत पाटील, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजीराव कल्याणकर, बाबुराव कोहळीकर, उपनेते आनंदराव जाधव, जिल्हाप्रमुख विनय गिरडे, संपर्क प्रमुख दत्तात्रय पैतवार, शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, तुलजेश यादव यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांचा वाढदिवस मतदारसंघात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
हे बघा, आज अ, आमदार झाल्यानंतर हा पहिलाच वाढदिवस त्यांचा मोठ्या प्रमाणात साजरा झाला. गेल्या वर्षी सुद्धा वाढदिवस अतिशय चांगला झाला, पण गेल्या वर्षी ते जिल्हा प्रमुख होते, या वर्षी ते आमदार झाले. आरोग्य शिबिर, झाडं वाटप घेतलेत, आलेल्या लोक ब्लड डोनेट आहेत आणि विविध आरोग्याच्या संदर्भात कार्यक्रम या ठिकाणी घेतलेत. लोक महाराजांचं कीर्तन सुद्धा या ठिकाणी झालं. शालेय अ, वस्तूचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या युवा सेनेच्या वतीने अमोल अमोद साबळे यांच्याकडून अ, वृक्षारोपण म्हणजे झाडं वाटण्याचा कार्यक्रम घेतला आहे आणि बऱ्याच ठिकाणी आज नांदेड दक्षिणमध्ये अ, फळ वाटप हॉस्पिटलमध्ये म्हणजे गोरगरिबांसाठी खूप चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. बोंढारकरांचा वाढदिवस म्हणजे एक अ, पर्वणीच आहे. अतिशय लोकांना आनंद आहे आणि लोक स्वखुशीने या ठिकाणी आज दहा हजाराच्या वरती लोक या ठिकाणी आज दिसत आहेत. मी बोंढारकर साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो आपल्या माध्यमातून आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो, चार साडेचार वर्ष बाकी आहेत, लाल दिव्याची गाडी त्यांना मिळावी, म्हणजे नांदेड दक्षिणचा विकास व्हायला जास्त टाइम लागणार नाही. धन्यवाद.
अशोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणांनी स्वबळाचा नारा दिला, शिवसेनेची काय तयारी?
हे बघा, ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी स्वबळाचा नारा दिलाय. आमचं सर्वस्व आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब नेते आमचे आहेत. तो जो आदेश देतील, त्यांनी आम्हाला सांगितलं युतीमध्ये समाविष्ट व्हायचे, युतीमध्ये आम्ही लढू. त्यांनी आम्हाला सांगितलं स्वबळावर, तर स्वबळावर लढू. आम्ही आमच्या पद्धतीने निर्णय जाहीर करणार नाही. आमचे आदरणीय एकनाथराव शिंदेच निर्णय देतील, तो आम्हाला मान्य नाही.
महामंडळाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. नांदेडला नांदेडला अ, मंडळाचे अध्यक्ष.
ठरलेला आहे. महामंडळाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. बीजेपीला चव्वेचाळीस महामंडळ आहे, शिवसेनेला तेहतीस महामंडळ आहेत आणि राष्ट्रवादीला तेवीस महामंडळ आहेत. हे महामंडळाचा फॉर्म्युला ठरल्यानंतर पंधरा एक दिवसामध्ये नांदेड असं नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनाच आमदार असतील, माजी आमदार असतील, शिवसेनेचे उपनेते असतील, सर्वांना समाविष्ट केलं जाईल त्याच्यामध्ये.